मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांची निर्घृण हत्या केली. देशभरात संतापाची लाट उसळली होती आणि ते प्रकरण शांत होत नाही तेच परळीतील एका तरुणाचा santosh deshmukh होता होता वाचलाय. शुक्रवारी सायंकाळी 4 वाजेच्या दरम्यान शिवराज दिवटे या तरुणाचे अपहरण करण्यात आले. यानंतर त्याला टोकवाडी गावातील रत्नेश्वर मंदिराच्या परिसरात नेण्यात आले. या ठिकाणी आरोपींनी शिवराज दिवटेला लाठ्याकाठ्यांनी बेदम मारहाण करण्यात आली आणि या मारहाणीचा व्हिडिओ त्यानंतर सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यामुळे बीड जिल्ह्यात पुन्हा खळबळ माजली आहे. पण ही मारहाण का झाली, तसेच मारहाण करणारे ते कोण आहेत, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh.com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. कुख्यात झालेल्या बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीची घटना काही केल्या कमी होताना दिसत नाहीत, कारण बीडमध्ये पुन्हा एकदा एका व्यक्तीचे अपहरण करून त्याला बेदम मारहाण झाल्याचा प्रकार समोर आलाय. त्यामुळे पुन्हा एकदा santosh deshmukh हत्या प्रकरणाच्या कटू आठवणी जाग्या झाल्या आहेत. ते शिवराज दिवटे या तरुणाला एखाद्या जनावरासारखं बडवत होते आणि तो जीवाच्या आकंतानं जोरजोरात ओरडत होता. हा भयानक व्हिडिओ आहे बीड जिल्ह्यातल्या परळीतला, ज्या अमानुष पद्धतीने हे टोळकं त्या तरुणाला बेदम मारहाण करतंय, त्यावरून बीडमधील गुन्हेगारावर कायद्याचं वचक राहिलंय की नाही असा सवाल विचारला जातोय. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे बीडमधील सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणाच्या आठवणी पुन्हा एकदा ताज्या झाल्यात. या तरुणाचा आक्रोश काळीज पिळवून टाकणार आहे. शिवराज दिवटे असं मारहाण झालेल्या तरुणाचं नाव आहे. आदित्य गीते, समाधान मुंडे आणि त्याच्या टोळक्यांनी शिवराजला काठी, बांबू आणि बेल्टच्या साहाय्यानं अमानुष मारहाण केली. पण ही मारहाण का झाली ते आपण बघू. परळी तालुक्यातल्या जलालपूर गावात अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सप्ताहामध्ये आसपासची अनेक पुरुष महिला या कार्यक्रमासाठी आले होते. या कार्यक्रमात आदित्य गीते, समाधान मुंडे आणि त्याच्या टोळक्यांनी काही महिलांसोबत छेडछाड करायला सुरुवात केली. टोळक्यांच्या या छेडछाडीला शिवराजसह काही गावकऱ्यांनी अटकाव केला. त्यांना सप्ताहाच्या कार्यक्रमामधून बाहेर काढून दिलं असं बोललं जातंय. पण याचाच राग मनात धरून शिवराजचा काटा काढायचं ठरवलं. ते तिथून निघून गेले आणि शिवराज ज्या रोडनी घरी जातो त्या रोडवरती थांबून शिवराज येण्याची वाट पाहू लागले. शिवराज सप्ताहाचा कार्यक्रम आटपून घरी जाताना सायंकाळी 4 वाजेच्या दरम्यान परळीतील रिलायन्स पेट्रोल पंपासमोर येताच आदित्य गीते, समाधान मुंडे आणि त्याच्या टोळक्यांनी त्याचे अपहरण केले आणि त्याला यानंतर ज्या ठिकाणी लोकांची जास्त ये जा राहत नाही त्या टोकवाडी गावातील रत्नेश्वर मंदिर परिसरात नेण्यात आले आणि त्याला लाठ्याकाठ्यांनी आणि बेल्टनी अमानुषपणे मारहाण करण्यात आली. तो आपला जीव वाचवण्यासाठी त्यांच्यासमोर हात जोडत होता, पण ते त्याला गोल रिंगण करून अमानुषपणे बेल्टने काठीने ते मारत होते. तो मोठ्या मोठ्याने रडत होता, पण या निर्दयी मुलांना त्याची कीव येत नव्हती. संतोष देशमुखची जशी हत्या झाली तशीच या शिवराजला संपून टाकण्याचा कट होता.
पण तिथे काही लोकांना त्याचा रडण्याचा आवाज आला. ते आवाजाच्या दिशेने आले असता 10 ते 12 जण त्याला मारत होते. यांना पाहिल्यानंतर आदित्य गीते व त्याची गँग पळून गेली. आपली किती दहशत आहे हे दाखवण्यासाठी आदित्य गीते व साथीदारांनी या घटनेचा व्हिडिओ चित्रित केला व तो गावातील व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर केला. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आदित्य उर्फ गोट्या गीते असल्याची माहिती समोर आली आहे. संबंधित आरोपी आदित्य गीते हा santosh deshmukh हत्याकांडातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड याचा मेहुणा असल्याचं बोललं जाते. मंडळी, या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर परळी ग्रामीण पोलिसांनी आदित्य गीते व समाधान मुंडे आणि इतर आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी या प्रकरणात तात्काळ कारवाई करण्याची मागणी सोशल मीडियाच्या माध्यमातून केली आहे. त्यामुळे आता पोलिसांकडून पुढे काय पाऊल उचलले जाणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. तर मंडळी, या घटनेमुळे बीडवासियांमध्ये दहशतीचं वातावरण पसरलेलं आहे. ज्या प्रकारे santosh deshmukh यांचं अपहरण करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली, अगदी त्याच पद्धतीने शिवराज दिवटे याचंही अपहरण करून त्याला बेदम मारहाण करण्यात आली. दरम्यान या घटनेनं बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. बीड जिल्ह्याला लागलेलं हे गुन्हेगारीचं ग्रहण कधी सुटणार असा सवाल केला जातोय. या घटनेमुळं बीडमध्ये पोलीस प्रशासन आणि कायद्याचा धाक कमी झालाय का असं तुम्हाला वाटतंय का? आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही हा व्हिडिओ या चॅनलवरती प्रथम बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.